दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील जानोरी ग्रामपंचायत येथे पेसा कायद्याविषयी जनजागृतीसाठी विशेष प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. केंद्र शासनाने चोवीस डिसेंबर एकोणावीसशे शहाण्णव रोजी पेसा कायदा म्हणजेच पंचायती राज कायदा अनुसूचित क्षेत्रांवर विस्तार करत तेथील पंचायतींना स्वयंशासनाच्या संस्थांप्रमाणे काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली. या कायद्याच्या अठ्ठावीसव्या वर्धापन दिनानिमित्त पंचायती राज मंत्रालयाने हा दिवस पेसा दिन म्हणून साजरा करण्याचे निर्देश दिले होते. या निमित्ताने जानोरी ग्रामपंचायतीत मार्गदर्शन करण्यात आले, ज्यामध्ये प्रशांत पाटील यांनी पेसा कायद्याचे महत्त्व आणि या कायद्यातील समित्यांचे कार्य स्पष्ट केले.
असतील. मग डिपार्टमेंटची पण माणसं आलेली होती. मग मला एकदम स्ट्राईक झालं, म्हटलं मादक द्रव्य नियंत्रण समितीचं काय? तर ते म्हटले, सर आमच्या रूढी परंपरा संस्कृतीमध्ये दारूला विशेष महत्व आहे, सण वाराला घेतलं पाहिजे. मी म्हटलं बरं, काय हरकत नाही. मग मी काही जास्त बोललो नाही. दुसऱ्या दिवशी काही लोक आली आणि चर्चेला सुरुवात झाली. मादक द्रव्य नियंत्रण समितीने असा निर्णय आणि असे ठराव करून घेतले मित्रांनो मी तिथं त्यांच्याकडून की या गावामध्ये वाईन शॉपीला आणि बिअर शॉपीला पुढचे शंभर वर्ष काहीच येणे होणार नाही, कारण सगळ्यात जास्त नुकसान तिथे. वाईन शॉपी चांगली असते का? बिअर शॉपी चांगली असते का? मी मगाशी पण तुम्हाला सांगितलं, आदिवासी समाजाचं सर्वात जास्त नुकसान झालं. आता मला कोण बोललं होतं सांगतो मी तुम्हाला, कोणत्या तरी गावामध्ये ते नवसागरचं प्रमाण जास्त असल्यामुळे दर दोन तीन महिन्याला दोन तीन महिन्याला भावपूर्ण श्रद्धांजलीचे कार्यक्रम ठरलेले. मग तुम्ही ते ठरवा.
कार्यशाळेला ग्रामपंचायत अधिकारी नानाभाऊ खांडेकर, तलाठी किरण भोये, सरपंच सुभाष नेहरे, उपसरपंच हर्षल काटे, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.